आहे सुकी मच्छी, ठीक आहे. तर हिला वॉश कशी करायची, कारण की ह्याला असतो मीठ, ओके, त्याच्याने तुमची भाजी खारी होऊ शकते. मग याला आता वॉश करू आपण गरम पाण्याने, ओके. गरम घ्या किंवा कोमट घ्या. आता मी काय केलं, इथं गरम पाणी टोपात थोडंसं करून ठेवलंय. आता मी याच्यामध्ये हे पाणी ओतते. हे बघा, तुम्ही हवा तर याच्यामध्ये थोडं अजून, हे बघा ही हळद दिसली तुम्हाला, ह्याच्यामध्ये हळद आहे आणि मीठ आहे. तर कसं आहे ना, तो खारापणा आणि जर समजा ते सुकवताना कसं थोडीशी माती वगैरे उडलेली असते, त्यामुळे ना ते सगळं निघून जाण्यासाठी ना आपण याला गरम पाण्यामध्ये वॉश करून घेऊ मस्त. हे बघा पूर्ण, हे बघा हे सगळं काढायची गरज नाही आहे, कारण की जे पण ह्याला आहे ना त्याच्याने ह्याला टेस्ट पण येणार आहे हळद आणि मिठाची. पण आपण थोडं थोडं वॉश करूया याला, ठीक आहे, एक दोन मिनटं. यो घेतलाय आपण घोलीचा सुका खारा, तर याचा रस्सा जाम भारी होतो.
एक नंबर आहे, एक नंबर.
मावशी यो कसला याच्यामध्ये?
हा वांगा बटाट टाकते, सुरमईची शेप आहे, सुरमईची शेप टाकली मी.
नक्की घोलीचा आहे ना यो, काटा तर दिसते मला तसाच.
बघ ना बघ ना, मग ओळख ना
विश्वास घेऊन ठेवून घेऊन चाललो मी.
न्यायचा चार बोटे का एक बोटी भाकरी कशी वांग
चार ना पाच खाईन मी, तुमचं नाव काढीन. मच्छी टाकूया आपण. मच्छीला काय करूया, मस्त मिक्स करूया. मस्त समजतं ना, एकदम प्रेमाने पण, आणि एकदम आपलं प्रेम बीम सगळं त्याच्यामध्ये उतरवायचंय. म्हणजे अजून मीठ मसाला हळद फक्त टाकलं याच्यामध्ये सोबत.
मीठ टाकलं?
आता हे मिक्स झालं याच्यामध्ये. आता काय करायचं आपल्याला याच्यामध्ये ना, आता मी इथे बटाटा टाकतो त्याच्यामध्ये.
जीवाला लागल. एक नंबर.
तर आपण घेतलाय एक घोलीचा खारा घेतलाय, मस्त लागतो एकदम.
हा एक नंबर,
मी खरं सांगते, सुक्या बोंबीलपेक्षा पण जाम भारी लागतंय, वाकटीपेक्षा पण.
एक नंबर. वांगा बटाट, वांगा बटाट फ्रेश.
आता आपण
हे बघ असा तुकडा आहे बघ, हे बघ, हे बघ, एक नंबर.
काय एकदम भारी.
चार भाकरी खाशील एक तुकडीची.
नाही चार जात नाही मला, एकच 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 खाते मी, एकच भाकरी पोट भरता, भात घ्यायची पण गरज नाही.
चुलीमध्ये चुलीमध्ये टाकला मला तर मन पडलंय वांगा वांगा बटाटा
मग अर्धा ठेवा तुम्हाला, मला पचन ना
ठेवली मी, मी पण ठेवली ना, मी ठेवली.
पहिलेच काढून ठेव. दे.
हे बघ बोटी ठेव,
द्या तर सुट्ट्या
हे बघ, हे बघ बोटी ठेव, काटाने ठेव.
ठेवली का? नुसती तव्यान टाकली तेलात तरी चांगले लागतात
हे बघ काटाने ठेवलं मी, काटा आहे
ना. मला काटाच आवडतोय. ये घे दीडशे.
दोनशे दे.
नाही नाही दीडशेच घे, परत येईन घ्यायला उद्या.
मच्छी आणली, बनवणार आहे की नाही आज मग तू?
असं होईल का मी बनवणार नाही आणल्यावरती? तर गाईज आज आहे ना तुम सगळ्यात पहिला तुमचं स्वागत आपल्या चॅनलवरती. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपल्या रेसिपी येतच असतात. तर आजची जी रेसिपी आहे ना ती वेगळी आहे खूप. I know, मी तुम्हाला सांगते फिशच आहे ती, पण वेगळी आहे, ते तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली तुमच्या घरी बनवली असेल की नाही मला माहीत नाही, पण आपल्या चॅनलवरती मी तुम्हाला नक्की दाखवते काय आहे ते. ठीक आहे, चला. तर हे बघा, ही मच्छी बघा, ही ओली नाहीये, ही आहे सुकी मच्छी. ओके, ह्याला बोलतो आपण खारवलेली मच्छी. म्हणजे ह्याला ना वर्षभर टिकण्यासाठी आहे ना मीठ आणि हळद लावून ह्याला सुकवतात उन्हामध्ये. ओके, तर ही आहे आपल्याकडे घोळीची मच्छी आहे बघा. असा जो काटा असतो ना गोलवाला, तो घोळीचा असं तुम्ही असं ओळखू शकता ह्याला. तर ही सुकवलेली मच्छी आहे, तर ही पण ना खूप भारी लागते. खरं बोलायला गेलं तर ही आहे ना पावसामध्ये खूप टेस्टी लागते. जेव्हा पावसामध्ये आपल्याकडं मच्छी भेटत नाही, ज्यांना सवय आहे मच्छी खायची, ज्यांना जेव्हा मच्छी मिळत नाही ना तेव्हा ना म्हणजे आपल्या घरातले लोक की बोला किंवा आपण ज्यांच्याकडनं फिश घेतो ते लोक आहेत ना हे ह्याला हळद मीठ लावून सुकवतात मस्त त्याचे पीसेस करून, आणि मग ते आपण पावसामध्ये ना वर्षभर खाऊ शकतो जेव्हा आपल्याला मच्छी भेटत नाही तेव्हा.
ही माग भेटते का मच्छी?
खूप. आणि घोळ जेव्हा येस येस ही घोळ जेव्हा ती तुम्ही ओली असते, ही आता सुकी आहे, ठीक आहे, तरी पण याचा रेट खूप जास्त आहे, ठीक आहे, तुम्ही मार्केटला इन्क्वायरी करू शकता.
तू बोलत लाख रुपयाला भेटते.
जेव्हा ही ओली मच्छी असते ना, ती जर मोठे मोठे पीस जसं तुम्ही बघायला गेलात ना, तिची तुकडीच आहे ना फक्त एक हजार रुपयाला तुम्हाला भेटते, एक किलो हजार रुपये भेटते गोळीची तुकडी, ती पण एवढी पातळ असते, ठीक आहे. म्हणजे ही मच्छी ना खूप म्हणजे लाखोच्या भावात विकली जाते, मोठे मोठे फिश.
मोठे मोठे
हां येस. तर आता कसं आहे ना, मग आपण आपल्या चॅनलवरती का नाही दाखवायची, म्हणून आम्ही ना ही सुकी मच्छी घेऊन आली. मी बघा किती भारी, याचा पीस एवढा भारी आहे ना, बघा किती क्यूट दिसतो आणि सुंदर तर दिसतोच आहे, आणि खायला पण खूप टेस्टी असते ही.
मटणासारखी लागते.
मटणासारखी ही लागत नाही, तुझं काय पण येऊन जाऊन मटण नाही, पण ही मच्छी खूप छान लागते, टेस्टी आहे. आणि ही बोनलेस तुम्ही याला बोलू शकता, फक्त याच्यामध्ये हा एकच काटा असतो, ठीक आहे. हा गोल काटा म्हणजे घोळ, घोळीचा, ह्याला बोलतात घोळीची मच्छी, पण ही आहे घोळीची सुकी खारवलेली मच्छी.
हे कोणी खाऊ शकतं ना? पाणी काय गरम केलं तू?
आता मी तुम्हाला सांगते, ही आहे सुकी मच्छी, ठीक आहे. तर हिला वॉश कशी करायची, कारण की ह्याला असतो मीठ, ओके, त्याच्याने तुमची भाजी खारी होऊ शकते. मग ह्याला आता वॉश करू आपण गरम पाण्याने, ओके. गरम घ्या किंवा कोमट घ्या. आता मी काय केलं, इथं गरम पाणी टोपात थोडंसं करून ठेवलंय. आता मी याच्यामध्ये हे पाणी ओतते, हे बघा, तुम्ही हवा तर याच्यामध्ये थोडं अजून, हे बघा ही हळद दिसली तुम्हाला, ह्याच्यामध्ये हळद आहे आणि मीठ आहे. तर कसं आहे ना, तो खारापणा आणि जर समजा ते सुकवताना कसं थोडीशी माती वगैरे उडलेली असते, त्यामुळे आहे ना ते सगळं निघून जाण्यासाठी ना आपण याला गरम पाण्यामध्ये वॉश करून घेऊ मस्त. हे बघा पूर्ण, हे बघा, हे सगळं काढायची गरज नाही आहे, कारण की जे पण ह्याला आहे ना त्याच्याने ह्याला टेस्ट पण येणार आहे हळद आणि मिठाची. पण आपण थोडं थोडं वॉश करूया याला, ठीक आहे, एक दोन मिनटं. तर हे बघा ही धुतली, धुतल्यानंतर अशी मस्त अजून ती फ्रेश दिसते, ॲक्च्युली ती फ्रेशच असते आणि ती अजून छान दिसते धुतल्यानंतरला. तर आता तुम्हाला मी दाखवते, मी क्यूटच बोलते मच्छीला, ओके, मी क्यूट बोलणार, मी क्यूट बोलत नाही मला, मी माझ्या मच्छीला क्यूटच बोलते कधी पण, ठीक आहे, कारण मच्छी क्यूट दिसते मला दिसते, तुला माहिती दिसते का नाही.
तू क्यूट बीट बोलत नको जाऊ ना यार. नाही, तू क्यूट आहे.
तर गाईज ना आता मी तुम्हाला याचं साहित्य दाखवते आणि हा रस्सा कसा बनवायचा एकदम गावठी स्टाईलमध्ये बोलते मी तुम्हाला, तो कसा रस्सा बनवायचा ज्याच्याने तुम्हाला ना अशी भारी टेस्ट लागणार आहे याची. नुसतं नाही की सुकी मच्छी आणली आणि नुसती बनवली पाण्यात, त्याला अर्थ नाही, त्याच्यात काय काय टाकायचं आहे तुम्हाला मी दाखवते. या सुकी मच्छी अगोदर आपली धुवून घ्यायची स्वच्छ मस्तपैकी, त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहे हा म्हणजे बटाटा. आहा, तोंडाला पाणी सुटलं, अजून तर शिजलाय पण नाही. ह्याच्यात जेव्हा तुम्ही बटाटा टाकता ना एक नंबर टेस्ट येते याची.
हम्म.
बटाटा जर टाकता सोबत जेव्हा तुम्ही हे टाकता ना हे वांग, तेव्हा तर ते मच्छी वांग काय मच्छी वांग, जेव्हा तुम्ही सुक्या मच्छीमध्ये जेव्हा तुम्ही वांग टाकता तेव्हा ती मच्छी ना तुम्ही खाता, तुम्ही त्यातले नुसते वांगे खात बसणार, एवढी टेस्टी लागते वांगी त्याच्यामध्ये पूर्ण.
वांग, मच्छी वांग. तो रस्त्याच्यात उतरतो का?
हे बघ आपण बनवूया. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे बटाटा, वांग आणि इथं मी घेतली आपली हिरवी मिरची लसूणची पेस्ट आहे. थोडीच टाकायची, जास्त आहे माझी, बनवून ठेवली मी स्टॉकमध्ये, मी अशी बनवून ठेवते फ्रीजमध्ये. इथे थोडे चिंच घेतले, त्याचं पाणी आणि चिंच पण आपण टाकणार आहे याच्यामध्ये. आणि इथं साईडला घेतलं आपण ती टोमॅटोची पेस्ट घेतली याच्यामध्ये.
टमाटा आहे पूर्ण तो.
येस, पूर्ण आपण याच्यात टोमॅटो घेतले, आपण कांदा वगैरे काही घेतलेला नाही आहे. हवं तर तुम्ही कांदा फोडणीला टाकू शकता, बट आपण नाही घेतलं. आणि आपला हा आगरी मसाला, त्याच्याने अजून टेस्ट भारी येणार आहे. हळद आणि मीठ मी थोडंच घेतले, कारण की ऑलरेडी ह्याला मीठ असतं. तर चला आपण स्टार्ट करूया. चलो, तर आता इथं ना मी तेल टाकले, आपलं तीन चमचे टाकलेले आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार टाकू शकता, ठीक आहे. पण आता मी तुम्हाला सांगते, याच्यामध्ये आहे ना मी तेल चाप तापले माझं चांगलं, ठीक आहे, मस्ती नको करू. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे हिरवी मिरचीची पेस्ट. मी टाकणार बघा कसं पळतोय तुमचा दादा. आता हे बघा, हा असू दे जा.
विक्रांत विक्रांत
आता याच्यामध्ये ना मी हा लगभग एक चमचा, म्हणजे छोटा एक चमचा, मोठ्या चमच्यात घेतला म्हणून ते तुम्हाला अर्धा दिसते. एक चमचा मिरची पेस्ट, ती आपण तेलातच फ्राय करायची, ओके. आणि लगेच काय करायचं आपण याच्यावरती आहे ना ही टोमॅटोची पूर्ण पेस्ट टाकून देऊया आपण. एक नंबर पेस्ट आहे, एक नंबर, करून बघा, खोटं नाही बोलत आहे, नक्की करा. आणि ही जी पेस्ट आहे ना मस्त फ्राय करायची आहे दोन ते तीन मिनिटं. मी फ्राय करून घेते. इथे आहे ना मी आता मस्त तुम्ही बघू शकता कलर कसा चेंज झाला याचा. हा आहे टोमॅटोची पेस्ट, तुम्हाला वाटणची गरज नाही याच्यात. असं नाही की तुम्हाला सुकं खोबरं टाकत नाही आपण सुक्या मच्छीमध्ये, आपण सुक्या मच्छीमध्ये चिंच आणि टोमॅटो टाकतो, लसूण टाकतो, ठीक आहे. तर हा मस्तपैकी मी इथं फ्राय केलाय आणि तुम्ही माझा रस्सा बघा नंतर कसा होणार तुम्हाला दिसेलच.
येणार तरी आहे ना.
येस, आता मी गॅस स्लो केली आणि याच्यात मी टाकते आपला हा मसाला, हळद आणि मीठ.
तू मसाल्याचा बिझनेस कर ना तू मला खरं सांगू काय?
काय काय बिझनेस करायचा आपण सांग,
तेच मेकअप आर्टिस्ट आहे तू आता.
मग काय काय बिझनेस करूया आपण सांग बघू. सगळ्याच गोष्टीमध्ये सगळे बोलतात हे छान आहे, रेसिपी पण छान आहे, साड्या पण छान आहे, मेकअप पण छान करते, लोकांना साड्या पण छान घालते. मग मी काय काय करू? तुम्ही मला सपोर्ट करा, मग आपण हळूहळू सर्व करू.
आता तुला मॉल उघडून देणार मी, काम करू
माझा नवरा बोलला की तुला मी मॉल उघडून देतो. गाईस तुम्ही ऐकलं का?
माझी बिल्डिंग झाली तिथं मॉल उघडतो तुला.
आता माझा नवरा मला मॉल उघडून देणार आहे. गाईस तुम्ही कलर बघा आमच्या मसाल्याचा. अरे यार मी काय बोलू आमच्या मसाल्याबद्दल.
हॉटेलमध्ये असतं ना ग्रेव्ही. आता ही
ए हॉटेल पण नाही रे बाबा, हॉटेलपेक्षा भारी आहे हे आपला.
आता हे सांगतो, ही ग्रेव्ही आहे, त्याच्यामध्ये तुम्ही चिकन टाका, मटन टाका, तर
काय पण, काही पण, काही पण. आता तुम्हाला मी सांगितलं असं चिकनसाठी आपण फक्त सुकं खोबरं ॲड करतो, पण ही जी मच्छी आहे ना ही तुम्ही टोमॅटोच्या पेस्टमध्ये बनवून बघा. आणि आमचा मसाला जो आहे तो मग आता तुमच्याकडे आमचा मसाला नसेल त्यासाठी मी सॉरी बोलेन तुम्हाला, बट तुम्ही जेव्हा मसाल्याच्या दुकानात जाणार ना, आता आम्ही जाणार लवकरच मसाला आमचा बनवण्यासाठी, कारण की आमचा मसाला संपत आलाय.
कोणाला पाहिलं असेल तर आताच मेसेज करून ठेवा, ठीक आहे.
हा मला मेसेज करा, मी तुम्हाला मग पार्सल करेन मी, ठीक आहे. पण मसाल्याचे चार्जेस द्यावे लागतील, कारण की मसाला खूप महाग भेटतो, मेन गोष्ट. तर आता हे बघा याचा कलर बघा तुम्ही. मी मसाला एकदम थोडा घेतला होता, एक दोन चमचे घेतला होता, तर त्याचा तुम्ही बघा कलर आणि टेस्ट पण एक नंबर येते आमच्या मसाल्याची, तर खूप छान. आणि त्याच्यानंतर आता याच्यात मी ॲड करते ही मच्छी टाकूया आपण.
मच्छीला काय करूया, मस्त मिक्स करूया. मस्त समजतं ना, एकदम प्रेमाने पण आणि एकदम आपलं प्रेम बीम सगळं त्याच्यामध्ये उतरवायचं आहे. म्हणजे अजून मीठ मसाला हळद फक्त टाकले याच्यामध्ये सोबत.
मीठ टाकलं.
आता हे मिक्स झालं याच्यामध्ये. आता काय करायचं आपल्याला याच्यामध्ये ना, आता मी इथे बटाटा टाकते. हा बघा, एक बटाटा घेतलाय पूर्ण.
बटाटा खरंच चांगला लागतो मच्छीमध्ये ना.
खूप टेस्ट लागणार आहे. आणि सुक्या मच्छीत ना तुम्ही कधीही ना
मी Riyanshi बनवते ना, खरंच चांगला लागतो.
एकच नंबर ना.
आता खा म्हणून मी नाही एवढं पोट सुटत चाललंय माझं, एवढं चांगलं चांगलं बनवतो जेवण.
मग तू आता कमी कर खायचं माझ्या हातचं, ठीक आहे?
कोणाच्या हाताचं खाऊ? हे लोक बोलत पण नाही जेवायला मला.
तू आता काय करत जा, का बोलवतील तुझी बायको एवढं चांगलं जेवण बनवते आणि नाही मला आराम नसू दे, मला आराम असेल तर तुला जेवण चांगलं लागेल का ते टेस्ट.
बोलायला पाहिजे कधी कधी, तर तुला पण आराम. नाही ना.
तर आता मी याच्यात टाकते हे वांग, एकच नंबर वांग. गाईज मी आहे ना वांग्याचा ना हा देठ पण ठेवते, याच्याने अजून खूप छान टेस्ट येते. आणि मी वांगं चांगलं क्लीन केलेले आहेत. जर आपण पाण्यात वांगी नाही टाकले तर ती अशी काळी होतात. थोडं मी लेट पाणी टाकलं त्याच्यामध्ये म्हणून ती काळी झाली. तर आता हे याच्यात सगळं टाकलं आपण. आत्ता मी तुम्हाला सांगते याच्यात मी काय टाकणार आहे. हे मिक्स करूया.
पकडा तर हालेल नाही तर
हो, माझ्या नवऱ्याला तेवढी काळजी आहे माझी.
मग पडलं बिडलं खाली तर वेळणी मला खायला पाहिजे.
काय बोलतोय?
अगं खाली पडणार नाही का मग, एवढी मेहनत करते तू तर.
अच्छा, आता ना मस्त मिक्स केलंय मी. आता बघा तुम्ही रस्सा आपण आहे ना थोडाच करणार आहे, ह्याला थोड्याला जास्त टेस्ट लागते. आता मी याच्यात टाकते हे चिंच. हे चिंच याच्यामध्ये भिजवली होती मी एक पाच दहा मिनटं, आणि याचं पाणीसुद्धा टाकणार आहे. सगळं याच्यामध्ये उतरून येईल. आता याच्यात पाणी टाकते गरजेनुसार. थोडं थांबा दोन मिनिट. आपल्या रश्श्याचा सुगंध जो आलाय ना अप्रतिम एकदम. तुम्हाला दाखवते रस्स्याला कसा दिसते. हा बघा, वन टू थ्री स्टार्ट.
वा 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 वा,
कसला उकळतोय बघा, असंच उकळलं पाहिजे रस्सा एकदम भारी दणदणीत.
चिंचेचा स्मेल येतो मस्त.
चिंच, टोमॅटो, मसाले सर्व. आणि ना मच्छी पण मस्त शिजले ही बघा, अशी शिजते एकदम भारी. ती थोडीशी कडकच हलकी ठेवायची.
आणि मेन गाईज ना, ज्याला मच्छी नाही खायची ते वांगा बटाटा पण खाऊ शकतात, कारण तो रस सगळा उतरून जातो त्याच्यात ना.
येस, हे कसं तू येस, बटाटा पण शिजला आपला, वांगा पण शिजला मस्त. आणि वांगा असा देठासकट टाका, तो देठ आहे ना याच्यातला खायला खूप टेस्टी लागतो नंतरला. तर हा माझा रस्सा पूर्ण ओके आहे, एकदम रेडी आहे. आणि तुम्हाला जरा हवा असेल ना, कोण खात नसेल, वांगं पण नसेल खात, बटाटा पण नसेल खात किंवा ती मच्छी पण नसेल खात, तर तुम्ही याच्यामध्ये ना बॉईल अंडी टाका, त्याच्याने सुद्धा अप्रतिम लागणारा रस्सा. तर आता मी वरतून हिरवी कोथिंबीर टाकते. बघा तुम्ही किती छान दिसते. आणि हा ना गरम गरम भातासोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत एकदम अप्रतिम लागतोय. बघा मच्छी किती छान दिसते, वांग, बटाटा, चिंच, टोमॅटो. आता मला तर ना असं झालंय बघा पूर्ण शिजतं, काटा साईडला झालाय. आणि आता मी पटकन जेवण घेते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय.